Amravati महानगरपालिका अमरावती राष्ट्रीय उपजीविका अभियान अंतर्गत बडनेरा शहरात आधार शहरी बेघर लोकांकरिता निवारा केंद्र सुरू करण्यात आले आहेत. मागील एक महिन्यापासून अमरावती शहरात रस्त्यावर उघड्यावर झोपणारी बेघर, निराधार, घरातून हाकलून दिलेले, घर सोडून आलेले असे वृद्ध, म्हातारे, अंध, अपंग, रुग्ण, मनोरुग्णसह इतर परिस्थितीत राहणाऱ्यांचा अमरावती महानगरपालिकेने सुरू केलेले आधार बेघर लोकांकरिता निवारा केंद्र दाखल करण्यात येत आहेत. या शोध मोहिमेअंतर्गत मागील पंधरा दिवसापूर्वी गीताबाई लीलाधर तिवारी, राहणार मोर्शी, ही अमरावती मुख्य बसस्थानक येथे रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान झोपलेल्या अवस्थेत आढळून आली. अशात पथकाने तिचा शोध घेऊन तिला आधार केंद्रात दाखल केले. सुरुवातीला मनोरुग्ण असल्याचे निदर्शनात आले. तिची संपूर्ण माहिती काढून नातेवाईकांकडे देण्यात आली. वृद्ध महिलेला नातेवाईकांच्या स्वाधीन करीत असताना तिने अश्रू वाहिले. यावेळी वृद्ध महिलेच्या नातेवाईकांनी निवारा संस्थेचे अध्यक्ष राजीव बसवनाते व व्यवस्थापिका ज्योती राठोड यांचे आभार मानले.
मी इथे माझ्या सासूला पाहायला आली. मला बसस्टँडवर माझ्या सासूची माहिती मिळाली, म्हणून मी त्यांना त्यां तिथून मला पत्ता मिळाला त्यांचा, म्हणून मी त्यांना पाहायला इथं आली आणि माझ्या पुऱ्या परिवाराला घेऊन आली सोबत. आणि मग त्या इथं पंधरा दिवसापासून आहे म्हणते आणि गेले पंधरा दिवसापासून आहे आणि त्यांनी त्यांची सु व्यवस्थित सुविधा केलेली आहे, म्हणून आता आम्ही त्यांना इथून नेत आहे. म्हणून मी महानगरपालिकेचे आभार व्यक्त करते.
Amravati.
अमरावतीवरून बोलत आहे.
खूप खूप धन्यवाद.
हां, आणि तसं आमचं घर मोर्शीला आहे.
ठीक.